manoj jarange patil यांच्या मुंबईच्या मोर्चात मराठा आंदोलक ट्रकमधून सहभागी झालेले आहेत. काही आंदोलक ट्रॅक्टर घेऊन दाखल झालेले आहेत, काही जीप घेऊन आलेले आहेत, तर काही आंदोलक पायी देखील सहभागी झालेले आहेत. मात्र आता आपल्याबरोबर जे मराठा आंदोलक आहेत हे दोघे जण चक्क मोटारसायकलवरून मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. त्यांची मोटारसायकल वरती या संपूर्ण आंदोलनाच्या काळात लागणारं साहित्य, सामान घेऊन सज्ज आहे. या बाजूला जे त्यांनी ब्रॅकेट केलेलं आहे त्यामध्ये त्यांचे कपडे आहेत. आंदोलन जेवढे दिवस चालेल तेवढ्याच्या तयारीनं ते कपडे घेऊन आलेले आहेत. तर दुसऱ्या बाजूला या मोटरसायकलच्या त्यांनी आंदोलनाच्या दरम्यान त्यांना जेवण बनवण्यासाठी, नाश्ता बनवण्यासाठी, चहा बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते भरलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो गॅसची शेगडी आहे आणि त्याच्या खाली छोटा गॅस सिलेंडर देखील आहे, तेल आहे आणि इतर साहित्य देखील त्यांनी भरलेलं आहे. या मोटारसायकलवर ते मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आणि एक महत्त्वाची बाब म्हणजे एक सोलर पॅनल छोटासा या मोटारसायकलच्या दर्शनी भागात त्यांनी लावलेला आहे आणि त्यातून त्यांचा जो मोबाईल आहे किंवा इतर इलेक्ट्रॉनिक साहित्य आहे ते चार्ज करण्याचं काम चालू आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात ते कधी निघालेले आहेत आणि कुठून निघालेले आहेत. तुमचं नाव सांगा, गाव सांगा आणि कधी तुम्ही हे प्रवासाला सुरुवात केली आहे.
माझं नाव सुभाष ज्ञानदेव मिठे, राहणार बारसवाडा, तालुका अंबड, जिल्हा जालना. काल आम्ही सकाळी बारसवाड्याहून आंतरवालीला 9 वाजता आलो. तिथून आम्ही जरांगे दादा निघले, त्यावेळेस जरांगे दादाच्या सोबत आम्ही निघालो.
काय तयारी केली तुम्ही? दोघंच मोटरसायकलवरती निघालेले आहेत, काय काय संपूर्ण तयारी केली त्याविषयी?
आम्हाला जसं जरांगे दादाने सांगितलं की आपलं साहित्य आपल्यासोबत राहू द्या, आपलं पीठ राहू द्या, आपली शेगडी राहू द्या, आपला पसारा राहू द्या, आपली परात राहू द्या, तांब्या राहू द्या, सगळं आपल्याला मुंबईमध्ये एखाद्या वेळेस कधी वेळ प्रसंगी काही नाही जरी भेटलं तर आपलं सामान आपल्यासोबत राहू द्या, असं जरांगे दादानीच आम्हाला आव्हान केलं होतं. आणि आम्ही त्या संघाने जरांगे दादाच्या अनुषंगाचा या शब्दा मानाने आम्ही आमचं सामान संपूर्ण आमच्यासोबत घेतलं.
तुम्ही त्यांच्याबरोबर आहात, तुमचं पण गाव तेच आहे का? तुमचं नाव आणि गाव सांगा आणि कालचा पहिल्या दिवसाचा अनुभव कसा होता?
बालाजी दगडू शिंदे, तालुका बारसवाडा, तालुका अंबड, जिल्हा जालना. आम्ही दोघं मित्र संघच निघालो, निघणार होतो, ठरलेलंच होतं जायचं म्हणल्यावर. पाटील म्हणले आपल्याला जावंच लागणार आहे, जाऊच. मग सामान संघ घ्या म्हणले, आपल्याला किती दिवस राहायचं काम पडं, महिनाभर राहू का 15 दिवस राहू का वर राहू, मागं यायचंच नाही गेलं की या तयारीने निघलो. मग काल आंतरवालीतून आम्ही संघच रेली त्यांच्यासोबत.
पहिल्या दिवसाचा कसा अनुभव होता?
हा, गर्दा खूप, लयच गर्दा. या रोडला त्या रोडला कोणी कुंकूर चाललं म्हणून सुद्धा कळना. हा, पोलिसांना सुद्धा मेळ लागाना. हा, दादा तीच बोलले, ते येड्या जाऊन बसली.
तुमचं जेवण, मुक्काम सगळी व्यवस्था?
हो, सगळी सुविधा आहे आमच्याजवळ. हा, कुठं आपलं टेकले की स्वयंपाक तयार करायचा, जेवण करायचं. पांघरात.
तुमच्या या मोटरसायकलला एक भगवा ध्वज तर आहेत, तुम्ही गळ्यात घातले, टोपी पण घातले, इतर रंगाचे कलरचे देखील ध्वज आहेत, त्याच्या मागचं कारण काय?
आमच्या
कारण काय ते संघ आपल्या साथ आमच्या गावामध्ये एक महिना उपोषण होतं. एक महिना उपोषण हे आमचे मंडळ सगळे सहभागी होते आमच्या संघ उपासनाला बसायचे आमचं सगळे मुस्लिम समाज
म्हणजे तुमच्या आंदोलनात सगळ्या जाती धर्माच्या
हा सहभागी होते. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण झेंडे लावले, निघालो मुंबईला.
काल उशिरा सभा झाली, जरांगे पाटलांनी म्हटलेले की 2 दिवसात जर चर्चा केली नाही तर चर्चा करणार नाही. काय तुम्हाला वाटतंय, भूमिका त्यांची योग्य आहे किंवा सरकार ताणतंय?
नाही, जे दादा म्हणते ते योग्य आहे, पण जर सरकारने आम्हाला आरक्षण नाही दिलं तर दादा जे आम्हाला शब्द देते पुढं आपल्याला किती दिवस राहायचंय आणि काय राहायचंय तिथपर्यंत आम्ही दादाच्या शब्दापुढे जाणार नाही. आम्ही मुंबईमध्ये ठाम राहणार.
तुमचं दोघांचं वय पाहता आरक्षणाचं म्हणजे शिक्षणाची तर तुम्हाला आता हे नाही किंवा नोकरीचंही संधी दिसत नाही, कोणासाठी तुम्ही सहभागी?
माझा मुलगा 10वीला आहे, यांची नात 7वीला आहे. हा, आणि मग आमचे 10वी शिकून आम्ही आता काय करणार आहे? आम्ही हे दुधाचे धंदे करू राहिलो. हा, आमचं तर आयुष्य गेलं समजा आमच्या मुलाबाळासाठी. माझी मुलगी 12वीला आहे, शिकते. मग आता आम्हाला इथून पुढं काहीतरी आमच्या लेकरा बाळाला काहीतरी भेटा म्हणूनच आम्ही एवढे झटापटा करतो ना. आज सगळं आज लहान लहान लेकरं आहे, समजा 10वी 12वीची मुलगी आहे, 10वीचा मुलगा आहे, त्यांना सोडून आज आम्ही मुंबईला चाललो आणि असं चाललो की परत केव्हा येतो याचा सुद्धा आम्हाला गॅरंटी नाही. आम्ही त्या संघाने चाललो.
धन्यवाद. आपण पाहिलं दूध घालण्यासाठी शेतकरी जे साहित्य वापरतो, जे ब्रॅकेट वापरतो, त्याचाच वापर करत हे आंदोलक मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि मराठा आरक्षणासाठी त्यांचा दृढ निश्चय आहे. शेवटपर्यंत मनोज जरांगे यांना साथ देण्याची भूमिका त्यांची आहे. कॅमेरामन आदर्श कटकेसह Nitin Patankar, Saam TV news, Pathardi Nagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.